खोंडामळी ग्रामीण भागात शेतातून केबल वायरची चोरी, शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. नंदुरबार तालुक्यातील खोंडामळी तसेच परिसरातील ग्रामीण भागात गेल्या दहा दिवसांपासून शेतातून मोटारींच्या केबल वायर चोरीचे प्रकार मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत. अज्ञात चोरट्यांची टोळी रात्रीच्या सुमारास शेतात घुसून पाणी उपसण्यासाठी लावलेल्या मोटारींच्या केबल कापून चोरून नेत असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. केबल चोरीमुळे शेतकऱ्यांना लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. आतापर्यंत खोंडामळी गावासह परिसरातील पन्नास ते साठ शेतकऱ्यांच्या शेतातून केबल चोरी झाल्याची माहिती समोर आली आहे. केबल चोरीमुळे पाणीपुरवठ्याची व्यवस्था पूर्णपणे कोलमडली असून उभ्या पिकांना वेळेवर पाणी देता येत नसल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या प्रकाराकडे पोलीस प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावे, रात्रीची गस्त वाढवावी तसेच चोरी करणाऱ्या टोळीचा शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. चोरीच्या घटना थांबल्या नाहीत तर आंदोलन करण्याचा इशाराही शेतकऱ्यांनी दिला आहे.
मी योगेश दिगंबर पाटील, राहणार खोंडामळी. आमच्या शेतातून विहिरीची केबल किंवा सोलरची केबल चोरीला गेलेली आहे आज रात्री दहा वाजता.
हा प्रकार आजूबाजूच्या वे विहिरींवरील दहा ते बारा लोकांच्या केबली चोरीस गेलेल्या आहेत, तरी पोलीस डिपार्टमेंटने याकडे लक्ष देऊन आमचा हा त्रास कमी करावा अशी नम्र विनंती.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.